नमस्कार शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणावर अवलंबून राहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांना खूप खूप नंबर एकचा आनंद झालेला आहे की आता सध्या जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये सायंकाळी झपाट्याने वाढ झालेली पाहायला मिळत आहे. जायकवाडी धरणाचे सायंकाळी 7:30 वाजताचे अपडेट आलेले असून जायकवाडी धरण हे किती पाणीसाठा जमा झालेले आहेत पाहूयात. याबद्दल सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, यामुळे जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणामध्ये आवक येत आहे. तर जायकवाडी धरणात आता जोरदार पाऊस झाल्यामुळे आवक वाढलेली असून जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 72.62 TMC एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 46.53% TMC एवढा असून सध्या जायकवाडी धरणात तब्बल 5334 क्युसेकने आवक जमा होत आहे. तर आत्ता सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 60% भरलेलं आहे. म्हणजे अवघ्या 10 तासात जायकवाडी धरणात 2.5 TMC पाणीसाठा जमा झालेला आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. तर धरण हे 3% वधारलेले असल्याची माहिती आत्ताच जलसंपदा विभागाच्या मंत्र्यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.